सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांचे कार्यकर्त्यांचे आणि जनतेचे मी मनापासून आभार व्यक्त करतो त्यांनी आम्हाला आणि एक ऐतिहासिक विजय महाराष्ट्रात आम्हाला मिळाला हे आम्हा सर्वांच्या एकीचं बळ होतं मी मानतो ज्या पद्धतीनं पक्ष फोडून पक्षांना खिळखिळ करण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे असतील शरद पवार साहेब यांनी बाप बाप होता हे हे दाखवून दिलं आणि काँग्रेसला जे यश मिळालं त्यामध्ये माननीय आमचे नेते राहुलजी गांधी यांच्या अथक परिश्रमाचं यश आहे असं मी मानतो दोन वेळा त्यांनी या महाराष्ट्रातून भारत जोडो यात्रा काढली ज्या ज्या भागातून यात्रा गेली त्या त्या भागात शंभर टक्के यश आम्हाला मिळालं आणि या उलट जुमलेबाजी करणाऱ्यांना महा महाराष्ट्रात अठरा सभा घेतल्यानंतर चौदा ठिकाणी हार पत्करावी लागली म्हणजेच लोकांचा विश्वास हा राहुलजीवर होता हे या ठिकाणी स्पष्ट झालं ज्या ठिकाणी राहुलजींच्या सभा झाल्या प्रियंकाजींच्या सभा झाल्या त्या ठिकाणी पक्षाला यश मिळालं माननीय साहेबांची जिथे सभा झाली तिथे सुद्धा पक्षाला शंभर टक्के यश मिळालं मुद्दा ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढली जाईल असं वाटत होत परंतु जे वक्तव्य जी वक्तव्य आहेत तितकी उद्धवजींना तर नकली आणि शरद पवार साहेबांना भटक ती आत्मा असा उल्लेख केला गेला आणि हे सगळं जे आपण पाहिलं आहे ज्या स्थळावरचा काँग्रेसवर आरोप प्रत्या झाला जाहीरनामा घेऊन मंगळसूत्रापासून तर मशी पळवण्या स्वीकारलं तर लोकांनी राहुलजी दिलेला हे या ठिकाणी आता सिद्ध आहे त्या शब्दाला जागतात हे आता आम्ही बघणार आहोत मला विदर्भ विदर्भातील जनतेला काँग्रेस ज्या ज्या वेळेस आम्ही जे लढलो आमच्या तीनही पक्षाची मजबूत अशी कार्यकर्त्यांची फळी प्रत्येक पातळीवर एकत्र आम्हाला दिसली कुठेही मतभेद नव्हते काँग्रेस शरद पवार साहेब आणि उद्धवजी ठाकरे यांचा गट इतक्या ताकतीनं स्वतःला झोकून या सगळ्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आणि महाराष्ट्रातील जनतेने फाडाफोडीच्या फोडाफोडीच्या राजकारणाला पूर्णविराम दिला यापुढे असे कराल धंदे तर शिवरायाच्या या पवित्र भूमीत तुम्हाला गाडून टाकू असाच असाच निर्णय किंवा इशारा महाराष्ट्रातील जनतेने यांना दिलेला आहे मी मुद्दाम सांगतो आपल्याला तर आहे ती होता या देशातील संविधानाच्या रक्षणाची असेल तर देशातील लोकशाही टिकवण्यासाठी मिळालेला आहे देशातील संविधान वाचवण्यासाठी यश मिळालेला आहे आणि त्याही पलीकडे जाऊन केंद्रातील सरकारने ज्या पद्धतीनं राज्यातील काही मंडळीने जो राजकारणामध्ये द्वेष निर्माण केला जो रिवेंज पॉलिटिक्स आणला दोष नसताना आतमध्ये घालण्याचा जो जलाक टाकण्याचा प्रयत्न झाला केंद्रीय एजन्सीचा प्रचंड त्यांना काम करू दिलं दाखवली ताकद दाखवली आणि सोबत त्यांचंही अभिनंदन केलं पाहिजे त्यांची आभार मानले पाहिजे भविष्यातील राजकारणात ही शून्य असणार आहे त्यांचं राजकारण संपेल महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष सिंगल डिजिट वर आलेला आहे यापेक्षा नाचक्की नामुष्की जे या राज्यामध्ये नेतृत्व करतात त्यांची होऊ शकत नाही त्यांनी आत्मचिंतन करावं आवश्यकता असेल तर किंवा महाराष्ट्रातील जनतेनी त्यांना हद्दपार करायचा निर्णय घेतला आहे तो निर्णय शीर्षावंद मानून महाराष्ट्रातील जनतेच्या भावनाचा आदर करावा असं मला वाटतं तो रोग कुणाकडे आहे हे महाराष्ट्रातील जनतेने बोट दाखवलेला आहे त्यामुळे एकाधिकारशाही सत्तेची लालसा आणि सत्ता मिळवण्यासाठी वाटेल ते त्याला स्थर कुठलाच ठेवला नव्हता शिल्लक हे आता महाराष्ट्रातील जनतेने मतदानातून दाखवलंय की अशा प्रवृत्तीला आम्ही थारा देत नाही अशा प्रवृत्तीला आम्ही या मातीत गाडू हे आता स्पष्ट झालेलं आहे मला शेवटचा विषय आपल्या लक्षांच्या पुराने मिळायचा आहे की या सगळ्यांचं श्रेय महाराष्ट्रातील यशाचं आमचे नेते माननीय राहुलजी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेब शरद पवार साहेब आणि आमचे उद्धवजी ठाकरे आमचे प्रभारी हालाजी यांनी सुद्धा अनेक वेळा महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्रातील संघटन मजबूत करण्यासाठी खूप मेहनत घेतली आमच्या इथे सभा घेऊन कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवण्याचं काम केलं आणि कार्यकर्त्यांना शक्ती देण्याचं काम केलं मी या सर्व नेत्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांचे आभारी व्यक्त करतो महाराष्ट्रातील प्रदेश काँग्रेसपासून बाळासाहेब थोरात पृथ्वीराज चव्हाण आम्ही सगळ्यांनी सुनील केदार यशोमती ठाकूर बंटी पाटील वर्षा गायकवाड अशा अनेक नेत्यांनी एक मोड बांधून आम्ही आपापल्या भागामध्ये तंबू ठोकला आणि आमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा एकत्र येऊन ती ताकद उभी केली त्याचं सुद्धा त्यांचं सुद्धा मोठं श्रेय या यशामध्ये आहे आणि आज महाराष्ट्रात काँग्रेस एक नंबरवर आलेला आहे तो या सगळ्यांच्या मेहनतीचं फळ आहे या सग सगळ्यांच्या कष्टाचं फळ आहे

त्यावेळेस आमच्याकडून प्रयत्न झाले त्यांनी ती जागा घोषित केली आणि विशाल पाटील त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज केला बा उमेदवारी अर्ज भरला सुद्धा विशाल पाटलांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला राज्यातील नेत्यांनी सुद्धा त्यांना विनंती केली परंतु स्थानिक कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या एक ताकदीनं विशाल पाटलांच्या पाठीमागे उभे हो झाले त्यामध्ये कुठल्याही नेत्याचा विशाल पाटलांना उभं करण्यामध्ये हात होता असं म्हणणं गैर आहे असं माझं स्पष्ट मत आहे विश्वजित कदमांचा मतदारसंघ त्या लोकसभा क्षेत्रात होता त्यामुळे स्वाभाविक त्यांचं नाव येत पण ते पक्षाच्या पक्षाचे प्रामाणिक आणि शिस्तबद्ध कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो भविष्यातील एक नेता महाराष्ट्राच्या उदयनमुख राजकारणातील मोठा नेता होण्याची क्षमता या युवा नेतृत्वामध्ये आहे त्यामुळे स्वाभाविक अशा नेतृत्वाला थोडा गालबोट लावण्याचा नेहमी प्रयत्न होतो उदयनमुख किंवा पुढे येणाऱ्या नेतृत्वाला म्हणूनच काही चुकीच्या माहितीच्या आधारे कदाचित त्यांच्या संदर्भात गैरसमज झाला असेल उदोजींच्याकडे आम्ही तो गैरसमज दूर करण्यासाठी विनंती करतो निश्चित त्यांचा घराणं पूर्णतः काँग्रेसचं आहे त्यांचे आजोबा मुख्यमंत्री होते काँग्रेस एक समर्पित भावनेनं काँग्रेस बरोबर आहे आणि ते मला आम्हाला आमच्या बरोबरच आहेत राहतील काँग्रेस बरोबर राहतील आणि अर्थात महाविकास बरोबर राहतील पोलिटिकल आपण बघतोय विदर्भामध्ये काँग्रेसची सत्ता पाहायला मिळते एकच जागा जी जे आहे ती आहे नागपूर तुमचं पण घर नागपूरात आहे गडकरींचं पण घर नागपूरात शुभेच्छा दिल्या आहेत का गडकरी अद्याप शुभेच्छा दिल्या नाही पण त्यांचा त्यांना त्यांनी तो घर राखेल आम्हाला पूर्ण अपेक्षा होती की विकास ठाकरे आमची निवडून येतील परंतु नागपूरमध्ये हा अनपेक्षित निकाल असं मी मानतो तर विदर्भात पूर्णतः लाट होती अभय पाटील अत्यंत कमी पडलेत पडले आणि एक लाख मतं बुलढाण्यामध्ये वंचितनी खाली मगर नावाच्या नसार ती अपेक्षा नव्हती की ते वंचित इतर ठिकाणी कुठेच काही दिसत नव्हते त्यामुळे बुलढाण्यात तेवढी मताची आघाडी घेतली आणि तुपकरांनी दोन लाख मतं घेतली त्यामुळे तिथला विजयाचा गणित चुकला पण सात जागेवर निर्विदात यश मिळालं आणि ह्या ज्या दोन तीन जागा आमच्या गेल्यात त्यामध्ये गडकरींची जागा होती गडकरींना त्यांनी सुरुवातीलाच भाषणातून सांगितलं की नरेंद्र कडे बघून मत देऊ नका तर माझ्याकडे मत द्या माझ्याकडे बघून मत द्या असं त्यांच्या मुलांचं वक्तव्य होतं म्हणूनच कदाचित लोकांना थोडाशी कणव आली असेल आणि त्यातून त्यांचा विजय झाला असेल एकूण असं दिसून आलं की जो पारंपरिक काँग्रेसचा मतदार होता तो पुन्हा एकदा काँग्रेसकडे परतलेला आहे आणि त्याचा फायदा कुठेतरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुद्धा झाला का कारण तुम्ही सगळे जण आघाडीमध्ये होता आम्ही असं म्हणतो आघाडीचा धर्म पाडून एकमेकाचा फायदा आम्हाला झाला खर तर शिवसेनेची जो सुरुवातीची जी कारकिर्द किंवा ती आयडिओलॉजी होती त्यामध्ये बघून हा मतदार जाणार नाही असं वाटतं पण लोकांनी या देशाची लोकशाही आणि संविधान हाच मुद्दा पुढे ठेवला कारण ही जोडी जुमलेबाद जोडी हा देश उद्ध्वस्त करतील करत आले आणि पुढे उरलसुरलही करतील अशी लोकांची ठाम भावना झाली होती आणि सगळ्यात जागरूक कोण असेल त्यातील तो बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेचा व्यक्ती आहे आणि खरं संविधान अथक परिश्रमातून बाबासाहेबांनी ते तयार केलेलं आहे त्यामुळे त्यांच्या भावना ज्या होत्या त्या भावना मतदानात आम्हा सगळ्यांना मतदान रूपी आशीर्वाद देऊन ते दिसून हा एक, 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 जी आहे ती महाविकास आघाडीला एकटा मिळालेली पण तिन्ही पक्षांनी एकही नेत्याने आभार मानले नाही जनतेचे किंवा नामोल्लेख केला नाही असं उदय सामंत म्हणत उदय सामंत जातीयवादी बोलतात जनतेचे आभार म्हणजे सर्वांचे आभार त्यामध्ये आम्ही हिंदूंचे वेगळे ते पाप त्यांनी करू देत त्यांच्या त्या ते पापाच्या भरोशावरच त्यांना काही दिवस अवकाळी पावसासारखा आनंद मिळतो उदय नाही त्यांनी रत्नागिरीत बसून बोलल तर बरं आहे आणि मी विरोधी पक्ष नेता मात्र चंद्रपूर आणि मुंबईत बसून बोलू नये हे मला वाटत की त्यांना कदाचित गडचिरोली चंद्रपूर जिल्ह्याचं चंद्रपूर जिल्ह्याचा इतिहास माहित नसेल त्यांना एवढंच माहित आहे कोकणातलं मासे आंबा

साथ, जालना ही जागाच आमची होती सात हजार मतांनी मोदी लाटेमध्ये कल्याणकडे हरले होते किती सात हजार मोदींची लाटच ओसरली त्यामुळे कुठल्या फॅक्टरला मग विचार देण्यापेक्षा आमच्या कल्याण काळींच्या मेहनतीला आणि नेतृत्वाला आणि बदललेल्या वातावरणामुळे त्यांचा विजय झालेला आहे सात हजार मत केवळ एवढ्या मोठ्या नेत्यांच्या विरुद्ध कमी पडतात

भारतीय जनता पक्ष की भी इच्छा है और सवाल रहा है कि जिन्होंने नजदीक किया उनका ही उन्होंने पक्ष पड़ा वो इतिहास है ये इसका मुआवजा जैसे ही हमारे नीतीश बाबू को भी भुगतना पड़ा है जब वो कृषि मंत्री उनके थे हमारे यादव जी क्या नाम था जो उनके अध्यक्ष उनको तुरंत निकाला गया था नहीं आ, शरद यादव जी को और दो किया गया तो जहां पे भी जो नजदीक जाते उनकी पार्टी फोड़ते पार्टी तोड़ते हैं ये अच्छी तरह से चंद्रा बाबू को भी मालूम है और ये जोड़ी से वो दोनों सावधान है और भारतीय जनता पक्ष के लोग भी सावधान है उनमें भी दो फाड़ हो जाएंगे RSS का काम शुरू हुआ है और ये अदानी अंबानी के चेले को सत्ता में नहीं रखने का उनका निर्णय हुआ है ऐसी जानकारी हमें तो so, क्या आप कह रहे हैं कि आरएसएस ये सब इंजीनियर कर रहा है बीजेपी को सत्ता में ना रखने के लिए देखो जब अमित शाह कहते हैं कि अभी आरएसएस की जरूरत हमें नहीं है मेरे ख्याल से नड्डा जी ने कहा तो इससे पता चलता है कि आरएसएस की जरूरत खत्म हो चुकी है तो हो सकता है आरएसएस को भी इनकी जरूरत खत्म हो चुकी है जा रहे जाने दीजिए। अब सत्ता से ये उनकी आखिरी दिल्ली वारी होगी इसके बाद दिल्ली जाने का उनका सवाल ही नहीं रहेगा क्योंकि दिल्ली की सत्ता ही नहीं रहेगी तो महाराष्ट्र में वो क्या करेंगे वो उद्धव जी इसका जवाब देंगे अशोक चवान भाजपा विजय मिलता है भारतीय जनता पक्ष सरकार सब कुछ मुमकिन मोदी आहे तो मुमकिन आहे असं नाही आम्ही जनता आहे तो मुमकिन आहे हे मानणारे आम्ही आहोत त्यामुळे नेता कोणीही गेला तरी काँग्रेस पक्ष हा जनतेचा पक्ष आहे आणि जनतेला नेता मानून काँग्रेस पक्ष काम करतो आहे हे नांदेडच्या निकालावरून स्पष्ट झालेलं आहे मी सांगितलं की चूक यांच्या ज्या वेळेस तुम्ही त्यांच्या भ्रष्टाचाराचे आरोप करताय आणि कोणा मांडीला मांडी घालून बसताय हे आमच्या भाषणातून आम्ही बोलू आणि कळ विषय काय आहे की विश्वासार्हता माणसाची संपली आणि ती त्यांनी बरोबर पूर्वीच त्यांची विश्वासार्हता नजरेत जन, जन... जनतेच्या नजरेतून संपवली होती अजित पवारांची भ्रष्टाचारांचे आरोप करून आता असं आहे की यांनी जो घ्यायला पाहिजे तो आमच्याकडे म्हण आहे सगळीकडे आहे विदर्भात की तो पटावरचा बैल असतो त्याला दोन तुतारीचे ढोसा मारून आणि शेपूट मोडून घेतो हा किती उडतो किती चढतो पण इकडे शेपूट म्हला की नाही दोन ढोस मारले की नाही याची मला शंका आहे कारण हे बैल कुठल्या ह्याला चालणार आम्ही तपासतो बंडीला चालणार रेंगीला चालणार पटावर चालणार पण हे कुठंच काही कामात येत नसेल तर ते उपयोगी पडत नाही शेवट ते कोणाकडे जात तर ते सगळ्यांना माहित आहे सरकारी पक्षांना घेऊन त्यांनी बहुमताचा आकडा गाठलाय तरी सुद्धा तुम्ही असं म्हणताय त्याला कारण काय बघा देशा देशातील जनतेने मोदी शाह जोडींना नाकारलेला आहे पासून त्यांना दूर ठेवलेला आणि अशा वेळेस जो राग त्या पक्षाच्या अंतर्गत आहे दोघांपेक्षा तिसऱ्याचं नावच महाराष्ट्राला माहित नाही आणि ज्यांचं नाव माहित असत त्यांना मात्र ते अडचणीत आणून ठेवतात किंवा त्यांचं स्वातंत्र्य हिरावून ठेवतात हे महाराष्ट्रातील एका नेत्याच्या संदर्भात अनेक वेळा दिसला आहे त्यामुळे शेवट एक सांगतो हो की ही मंडळी सत्तेवर येणार नाही India, आगारी काई इंडिया आघाडीची सत्ता येईल तुम्ही बघा तसे आम्ही दोनशे चाळीस पंचेचाळीसच्या जवळ आहोत यातले काही दहा बारा त्यांनी जबरदस्तीने इंडिया आघाडीला जोडून ठेवल्याचे आकडे दाखवत आहेत तसं पाहिलं तर त्यांच्याकडे दोनशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरच्या पलीकडे नाही त्यातून जर हे सव्वीस मायनस केलेत अठ्ठावीस तर त्यांच्याकडे बहुमत नाही आणि सब सुरू झालेला आहे ते आता थोडी तुम्हाला दिसेल आम्हाला विश्वास आहे इंडिया आघाडीची सत्ता सुद्धा यावेळेला महत्वाची राहणार आहे नाही असं मला वाटतं असं मी म्हणालो ज्यावेळेस आर एस एस ची गरज नाही भारतीय जनता पक्षा त्यावेळेस आर एस ने विचार केला असाव की यांची गरज आम्हाला काय होऊ शकत असा माझा अंदाज होता आणि कुजबुज होती आर एस एस मध्ये कि मोदीजी मुक्कामाणी नागपूरला होते नागपुरात सभा घेतली नाही त्यामुळं गडकरी वाचलेत ही मोठीच चर्चा आणि त्यांनी आभारही मानले म्हणतात त्यांच्या मुलांनी आणि त्यांच्या कुटुंबानी हे बरं झालंय त्यांनी आमच्या भागात सभा घेतली नाही अशी चर्चा आहे मला ऑथेंटिक मी म्हणत नाही त्यामुळं हे स्पष्ट दिसते तिथे थांबून ते आर एस च्या हेडक्वार्टरला गेले नाही आतापर्यंत जे जे मुक्कामाणी प्राईम मिनिस्टर त्यांचे आले ते आपण झालेले म्हणजे वाजपेयी जी असतील ते त्यावेळेस तिकडे मुक्कामाणी असताना गेलेले नारायण राणे असं जिथे पिकत नाही तिथे मी पिकवतो हे माझं नाव आहे म्हणूनच भाजपचं कमळ हे कोकणात फुललेलं आहे ज्यांनी आपण केला त्यांना मला सांगायचंय अबकी बार आने वाले चुनाव में मेरी बारी आहे त्यांना शुभेच्छा त्याला तलाव लागतो आणि ते विदर्भात आहे काही काळ फुलले पण अवकाळी असल्यामुळं म्हणजे दुष्काळ पडल्यामुळं सगळ्या भारतीय जनता पक्ष हा अवकाळी आणि नुकसान करून जातो आणि ते सावरता सावरता पुन्हा आम्हाला दहा पंधरा वर्ष लागतात त्यामुळे त्यांना कळण्यात उशीर झाला असेल धन्यवाद नमस्कार